जय सेवालाल. हा व्हिडिओ पहा. आपल्या समाजाचं कोणतंही चांगलं काम होत असेल तर त्यामध्ये असे अडथळे आणतात. हा पहा व्हिडिओ.
माननीय मंत्री संजय राठोड भिया, काही दने म पोहरागडे माई नंगारा भवनेर अनावरण हियेवाळो छ. नंगारा भवनेन लेन समाज माई काही आची बला वाते पांगरी छ. लोकुर तमा पर घणे प्रश्न छ. ओ माईतीच काही प्रश्न लेन म आई छू. नंगारा भवनेर बांधकामे माई घणो मोटो भ्रष्टाचार हियो छ. ए पर तमारो काई केणो छ? सद्गुरु सेवालाल महाराजेर मूर्ती बनाय सारू एकदम लो लेवलेर मटेरियल यूज किदे. आणि वरो काम ए अशी मनक्यान दिने जे मनक्यान कामेरो काहीच एक्सपिरियन्स छेचा. ओर कन साधा जीएसटी नंबर सुद्धा छेचा. आणि आजी पाचशे करोडेरो काम दुसरे लोकून दिने, पण बंजारा समाजे माईर एकही लोकून दिने कोनी. का? बंजारा समाजे माईर कोई कारागर तमने भेटे कोनी काई? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रामराव बापू हेनुन आश्वासन दिने ती की बंजारा समाजेन एसटी आरक्षण दाचा. एसटी आरक्षण तो छोडो रे बापू, साधा बोगस घुसखोरी हेगी जको सुद्धा देखो कोनी. तोन पोहरागडे माई नंगारा भवनेर उद्घाटन बलाणू काई? नंगारा भवनेर आजी बांधकाम पूर्ण हियो कोनती, तरी ओर उद्घाटन अतरी घाई का? ई तमारा आयवाळे इलेक्शन एजेंडा छ काई? ये सब प्रश्नेर तम उत्तर देणू, दूधेर दूध आणि पाणीर पाणी करणू. जय सेवालाल.